रामकृष्ण हरे. सज्जन, आज आपणाला आली सिंहस्थ पर्वणी या संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवरण सांगणार आहे. काय म्हणतात महाराज सिंहस्थ पर्वणीबद्दल म्हणजे कुंभमेळ्याबद्दल, ते आज आपणाला ऐकवीत आहे. बारा वर्षांनी गुरुग्रह सिंह राशी जेव्हा जातो तेव्हा हा पर्वकाळ येत असतो आणि त्या पर्वकाळा काळा आता महाराष्ट्रात आलेला आहे. म्हणजे नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला तो संपन्न होणार आहे. भाविकांच्या दृष्टीने ती आनंदमय पर्वणी व्हावी ही इच्छा आहे, पण साधूंचे आखाडे आणि राजकीय आराखडे सुरू झाले आहेत. क्रियाप्रतिक्रिया, वादविवाद सुरू झाले. मग ते वृक्षतोड असेल, आणखीन काय काय गोष्टी असतील, तर या गोष्टी त्या पर्वाच्या आनंदाच्या उत्साहाच्या अगोदरच या सुरू झाल्या. आणि या मागे इतिहास असा सांगतो की या गोष्टी आज होत आहेत असं नाही, आता ते जास्त होत चाललेल्या आहेत. पण सतराशे साठमध्ये शाही स्नानावरून शैव आणि वैष्णव या दोन आखाड्यांचा वाद निर्माण झाला आणि त्या वादामध्ये शस्त्रास्त्राचा वापर केला झाला. मग त्रिशूळ वगैरे असे वा शस्त्र वापरण्यात आले आणि सोळाशेहून अधिक साधुसंत प्राणास मुकले. एखाद्या युद्धातसुद्धा एवढी माणसं मरत नाहीत, तर त्यांच्या त्यांच्यात युद्ध होऊन तिथे एवढा मोठा रक्तपात झाला. हा वाद पेशवाईच्या दरबारामध्ये गेला आणि सतराशे बहात्तरमध्ये पेशवाईने न्यायनिवाडा करून शैवांना त्र्यंबकेश्वरचा भाग दिला की तुम्ही तिकडे तुमचे स्नान वगैरे तिकडे आखाडे असा असायला पाहिजे, आणि वैष्णवांना नाशिकची बाजू दिलेली आहे, हे तिथं स्नान करतील असा न्यायनिवाडा दिला. आणि ही परंपरा आज तागायत चालू आहे. तेव्हा मला सांगायचं असं आहे की हा वादविवाद टाळा. हा आनंदाचा सोहळा आहे, आनंदाची पर्वणी आहे आणि ही पर्वणी आत्तापासूनच हे वादविवाद इतके विकोपाला गेल्यानंतर, म्हणून हे मागचा तुम्हाला संदर्भ सांगितला की इतके विकोपाला हे वादविवाद जाऊ शकतात. तर तुकाराम महाराज आणि संत यांची धारणा काय आहे या कुंभमेळ्याबद्दल, या सिंहस्थ पर्वणीबद्दल, तो अभंग आपणाला ऐकवीत आहे. मनाचे कान करून ऐका. आले सिंहस्थ पर्वणी, नाव्ह्या भटा झाली धने, आले सिंहस्थ पर्वणी. तुकाराम महाराज म्हणतात सिंहस्थ पर्वणी आली आणि मग तिथे जे घडायचं तर ते कमी घडतं आणि मग सीजन जास्त कोणाला मिळतो, लाभधारक जास्त कोण असतात, महाराजांनी त्याच्यावर प्रकाश टाकलाय. नाव्ह्या भाटा झाली धनी, धनी म्हणजे चंगळ झाली त्यांची, कोणाची? नाव्यांची. म्हणजे प्रत्येकजण आपले जे केस कापतो, दाढ्या मिशा काढतो, हे सगळं, आणि भट वेगवेगळे विधी करून भाविकाकडून त्यां त्यांना एक चांगल्या प्रकारचं मानधन मिळतं, पैसे मिळतात. या दोघांचा मोठा सीजन होतो असं तुकाराम महाराज म्हणतायत. अंतरी पापाचे कोडे, अरे वरवर जरी तुम्ही दाढी मिशा काढल्या, मुंडन केलं, हां, वरी वर वरी वरी बोडी डोई काढी, बोडी म्हणजे त्याच्या खरडपट्टी केली वरवर सगळ्या केसांची, तर जरी डोक्याची केस काढले, दाढी मिशा काढले, हे काढलं ना, तरी महाराज पुढे म्हणतात बोडिले ते निघाले. बोडिले म्हणजे जे खरडपट्टी केली ते केसांची, ते केस निघाले म्हणाले. पण काय पालटले वाहिले, काय अवगुण पालटले, अरे हे काय पालटले सांग वहिले असं महाराज म्हणतात. मग वरचे केस आणि हे काढून काय पालट झाला, काय बदल झाला, असा तुकाराम महाराजांचा प्रश्न आहे. आणि शेवटी महाराज म्हणतात पाप केले काय खुण, पाप गेले काय खुणे. केस आणि हे सगळं काढून आणि ते विधी करून पाप गेलं, याचे खूण काय, याचं प्रात्यक्षिक काय? नाही पालटले अवगुण, तुमचे जर अवगुण गेले नाहीत तर या सगळ्या गोष्टी, हे सगळे कर्मकांड आणि हे सगळं करताना काय बदल झाला असं महाराज प्रश्न विचारतात. आणि शेवटी महत्त्वाचा सिद्धांत सांगतात, भक्ती भावे विन तो का म्हणे अवघासीन. भक्ती भावे विन, जर या सगळ्यामध्ये जर भक्ती नसेल, भाव नसेल, प्रेम नसेल, तर तो सगळा शीण आहे. म्हणजे हे सगळं जे आहे ना याचा काही उपयोग नाही असं संत तुकाराम महाराज शेवटी सांगतात. तेव्हा इथं हा मुद्दा लक्षात घ्या, भक्तिभाव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्याला धरून सगळा आनंद उत्सव हा साजरा करायचा असतो. तर त्याच्याऐवजी हे कर्मकांडाचा जास्त उहापोह होतो. आणि शंकराचार्य असं म्हणतात, नतुमुंडनेन ज्ञानेन मुक्तीर नतुमुंडनेन. भक्ती, प्रेम, ज्ञान हे असं क टाकून द्यायचं आणि हे कर्मकांडाचं जास्त तोम करायचं आणि जे करायचं आहे ते कमी करायचं. तर महाराज म्हणतात तो क्षीण आहे. भक्ती भावाविन तुका म्हणे अवघा क्षीण, हे हा सिद्धांत त्यांनी पाचव्या चरणात सांगितलेला आहे. तात्पर्य काय, सिंहस्थ कुंभमेळा हा आनंदाचा मेळा व्हावा ही सदिच्छा आहे. शाही स्ना स्नान जे आहे त्याऐवजी अमृत स्नानाचा आनंद घ्यावा. आणि त्या अमृत स्नान या शब्दावर सुद्धा आता वादविवाद सुरू झाले, कारण शाही स्नान शाही स्नान तर हे आणि तन आणि मन निर्मळ व्हावे ही सदिच्छा असते. तेव्हा साधू संत हे कसे असतात की त्यांना आनंदाच्या बाजूला आणि परमेश्वर प्राप्तीच्या बाजूला ते काम करत असतात, साधना करत असतात. आणि जर ती साधना होत असेल तर तुकाराम महाराज भांडारा डोंगरावर जेव्हा गेले तेव्हा त्यांचे मित्र त्यांना भेटायला गेले आणि म्हटले, अहो तुम्ही गाव सोडून खुशाल वर आले तुम्ही आणि ह्या वनामध्ये काय उपयोग आहे, आम्ही गाव सोडून तुम्हाला शोधतोय आठ दिवस झालं, तेव्हा तिथं कसं काय करमतं. तुकाराम महाराज म्हणतात की बाबांनो, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे वृक्षवल्ली, वृक्षवल्ली हे आमचे सोयरे आहेत आणि मी इथेच एक येणे सुखे रुचे एकांताचा वास, याच्यावर आपला एक व्हिडिओ झालेला आहे. तेव्हा असा जो आनंद आहे तो वृक्षवल्ली सोयरे आहेत ना साधू संतांचे, आणि तिथूनच छाटायला सुरुवात झाली आणि तिथूनच वाद निर्माण झाले आणि तो वाद विकोपाला गेलेले आहेत. मुद्दा सांगायचा असा, हे वाद टाळा, तन्मन धनाने निर्मळ व्हा, हा हा सदिच्छाचा हा पर्वणीचा हा खरा मुख्य उद्देश आहे. त्या उद्देशाकडे आपण जाऊया आणि बाकीचे सगळे गौण गोष्टी करूया, असा हा व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आनंदी रहा. रामकृष्ण हरी.